श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या स्वामीचरण सेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपल्या घरात काही कारणास्तव पैसा टिकत नसेल, लक्ष्मी टिकत नसेल, घरात जर नेहमी कटकटी होत असतील, घरात जर नेहमी पैसा कितीही असला तरी कमी पडत असेल, म्हणजेच महिनाभर पगार झाल्यानंतर ना महिनाभर पैसा पुरतच नसेल, महिन्याच्या शेवटी आपल्याला पैसा कमी पडतो, दुसऱ्यांकडे हात पसरावे लागतात, तर अशा वेळेस आपण काय करायचं की जेणेकरून आपल्या घरात पैसा टिकेल. आपल्या घरातून जर अवास्तव्य खर्च होत असेल किंवा इतर दवाखाना किंवा इतर कोणत्याही कारणासाठी गरज नसताना पैसा जर खर्च होत असेल तर आपल्याकडून पैसा टिकत नाही. तर हा पैसा आपल्या घरात टिकावा व लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरात राहावा, तर यासाठी आपण काय सेवा करायची तर हे पाहूया. ही सेवा जर तुम्ही घरात रोजच्या रोज केला तर नक्कीच आपल्या घरात लक्ष्मी टिकून राहील, आपल्या घरातील दारिद्र्य निघून जाईल व आपल्या पगारातील पैसा जो आहे तो शिल्लक राहील व खर्च देखील कमी होतील. जर तुम्ही ही सेवा रोजच्या रोज केला तर नक्कीच फरक पडेल. तर मैत्रिणींनो, सेवा करून बघा आणि अनुभव घ्या. या सेवेचा अनुभव बऱ्याच आपल्या स्वामी भक्तांनी घेतलेला आहे. तर आता आपण पाहूया आपण सेवा काय करायची आणि कशी करायची. आपल्या घरात जर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेल तर आपण त्या फोटो किंवा मूर्तीसमोर बसायचं आहे आणि स्वामींसमोर धूपदीप लावायचा आहे. ही सेवा तुम्ही सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी केव्हाही करू शकता. सेवा करायला बसण्यापूर्वी आपले मन अतिशय शांत ठेवायचं आहे. आपल्या मनात इतर कोणतेही विचार आले नाही पाहिजेत. स्वामींसमोर बसल्यावर फक्त तुम्ही आणि स्वामी एवढेच विचार आपल्या मनात आले पाहिजेत, इतर कोणतेही विचार आपल्या मनात नकोत. तर आपण स्वामींसमोर बसल्यावर काय करायचं की स्वामींना नमस्कार करायचा आणि आपल्या मनातील इच्छा, अडचणी, अगर कोणत्या गोष्टीसाठी तुम्हाला मार्ग हवा आहे, अगर आपल्या घरात लक्ष्मी टिकत नसेल तर आपण स्वामींना ह्या गोष्टी अतिशय विश्वासाने सांगायच्या आहेत. आपल्या मनातील सगळ्या गोष्टी आपण स्वामींना सांगायच्या आहेत. स्वामी आपल्याला नक्कीच मार्ग दाखवतात आणि या सेवा केल्याने आपल्या घरात लक्ष्मी माता नेहमी अखंड वास करते. आपल्या घरातील दारिद्र्य देखील निघून जाते आणि आपल्या घरात पैसा देखील टिकून राहतो. स्वामी सर्वस्व आहेत, ते सग सर्व अशक्य ही गोष्टी शक्य करतात. म्हणूनच आपण स्वामींवर विश्वास ठेवून ही सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही करू शकता. तुमच्या वेळेनुसार ही सेवा तुम्ही करायची आहे आणि स्वामींवर तुम्ही मनोमन पूर्ण विश्वास ठेवायचा आहे. तर ही सेवा कोणती, तर आपण सुरुवातीला स्वामींना नमस्कार करून श्रीसूक्त एक वेळा म्हणायचा आहे आणि लक्ष्मीनारायण मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. तर लक्ष्मीनारायण मंत्र कोणता, तर ओम लक्ष्मीनारायण नमो नमः, ओम लक्ष्मीनारायण नमो नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि गायत्री मंत्र आपण एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपण एक मास जप करायचा आहे. तर या सेवा आपण दिवसातून केव्हाही करू शकतो. फक्त या सेवा करताना स्वामींवर विश्वास ठेवून आणि अतिशय श्रद्धापूर्वक आणि मनापासून या सेवा करायच्या आहेत. तुम्ही जर रोजच्या रोज तुमच्या घरात ही सेवा केली तर तुमच्या घरात कधीच काही कमी पडणार नाही. सेवा करून बघा आणि अनुभव घ्या. तर मैत्रिणींनो, झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.